गुरुकुल एज्युकेशन फाउंडेशन आणि प्रेरणा the motivation आयोजित श्रावण सोहळा आणि प्रेरणा पुरस्कार दोन हजार चोवीस येत्या बुधवार दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह, पद्मावती, पुणे येथे सायंकाळी चार ते रात्री नऊ या वेळेत आयोजित करण्यात आला असून यंदा या सोहळ्याचे तिसरे वर्ष आहे. निखळ आनंद देणारा हा प्रेरणाचा श्रावण सोहळा सर्वांसाठी विनामूल्य प्रवेश शुल्कावर खुला असून पुणेकरांना जाहीर निमंत्रण प्रेरणा द मोटिवेशनच्या संचालिका व कार्यक्रमाच्या मुख्य आयोजिका सौ शारदा दातीर पाटील यांनी पत्रकार परिषदेतून दिले. यावेळी गुरुकुल एज्युकेशन फाउंडेशनचे विनोद दातीर, कृतिका डहाळे, नीना तांबे, रेखा कांबळे, पूनम महिंद्रीकर आदी उपस्थित होते. यंदाच्या सोहळ्याविषयी बोलताना शारदा दातीर म्हणाल्या, निखळ आनंद देणारा हा श्रावण सोहळा नक्कीच आनंदासोबत उमेद देणारा असतो. यंदाच्या वर्षी आदिवासी कातकरी महिलांच्या कलेचे विशेष सादरीकरण असणार आहे. सोबतच स्वतःला प्रेरित करण्यासाठी I am Prerna fashion walk, मंगळागौरीचे खेळ, लावणी नृत्य, उपस्थितांसाठी भरघोस लकी ड्रॉ असतील. यामध्ये मोफत गोवा ट्रिप, मानाची पैठणी, सोन्याची नथ आणि बरेच काही जिंकण्याची संधी असणार आहे. Three sixty degree video booth, येणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकाला स्नॅक्स बॉक्स आणि मिनरल वॉटरची देखील व्यवस्था आयोजकांनी करून दिली आहे.
शारदा विनोद दातीर पाटील, गुरुकुल एज्युकेशन फाउंडेशनची सहसंस्थापिका आणि प्रेरणा the motivation या संस्थेची संचालिका. आपला श्रावण सोहळा, प्रेरणाचा श्रावण सोहळा सात ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे नाट्यगृह येथे साजरा होणार आहे. श्रावण सोहळ्याचं हे तिसरं पर्व आहे. त्याचबरोबर प्रेरणादायी व्यक्तींना आपण पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान देखील करणार आहोत. या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे आदिवासी महिलांचा तिथे स्पेशल असा परफॉर्मन्स होणार आहे. मोर्शी तालुक्यातून दिसले या गावातून आदिवासी कातकरी समाजातील महिला येणार आहेत आणि त्यांचा तिथे छान असा स्पेशल परफॉर्मन्स होणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये विविध लकी ड्रॉ आपण अरेंज केलेले आहेत आणि त्यामध्ये पैठणी साडी, गोव्याची ट्रिप, सोन्याची नथ आणि इतरही अजून बरेचसे लकी ड्रॉ आहेत, जेणेकरून जो येणारा प्रेक्षक वर्ग आहे आहे त्यांनाही त्याचा आनंद घेता येईल. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राची लावणी आणि जी पारंपरिक लावणी आहे त्याला त्या कलाकारांना आपल्याला सपोर्ट करायचा आहे. सो पारंपरिक लावणीचं देखील तिथे सादरीकरण होणार आहे. रील स्टार नुपूर ह्या लावणी कलाकार आहेत आणि त्या तिथे सादरीकरण करणार आहेत. मंगळागौरीचे खेळ देखील तिथे होणार आहेत. सगळ्या ऑडियन्सला मंगळागौर तिथे खेळता येणार आहे. येणाऱ्या प्रत्येक महिलेला आपल्याकडून स्नॅक्स प्रोव्हाइड केलं जाईल. तसंच आर एम डी फाउंडेशनकडून प्रत्येकीला मिनरल वॉटरची देखील सुविधा इथे केलेली आहे.
प्रेरणादायी व्यक्तींचा पुरस्कारामध्ये यंदा देण्यात येणारा प्रेरणा पुरस्कार कमलताई परदेशी, आकाश पवार, सौ सपना काकडे, सौ गौरी वनारसे, तृप्ती मांडेकर, कुमारिका दुर्वा वाघ, राजश्री क्षीरसागर यांना जाहीर करण्यात आला असून सन्मानचिन्ह, मानपत्र आणि पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप असणार आहे. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजनासाठी Manikchand Oxyrich R M D Foundation, Budhani Bros Waferwala, Sevadeep, आयसास International Beauty School, Apple Holidays, Vibrant Social Foundation, Ramchandra Shankar Earth Movers Private Limited, Dahale Jewellers, Mahalakshmi Caterers आदी अनेक स्पॉन्सरचे देखील सहकार्य लाभले.
असा सप्तरंगी असा कार्यक्रम पुण्यामध्ये होत आहे. तर माझी सगळ्या महिलांना विनंती राहील, हा कार्यक्रम मुळात सगळ्या महिलांसाठी आहे, तर सगळ्या महिलांना विनंती राहील की तुम्ही सात ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे नाट्यगृह, पद्मावती, पुणे, ठीक चार वाजता तिथे यायचं आहे, उपस्थित राहायचं आहे आणि तुम्ही आल्यामुळे कार्यक्रमाला शोभा येणार आहे. तर मी सगळ्यांना आवाहन करते की कार्यक्रमाला नक्की उपस्थित राहा. आम्ही आपल्या सगळ्यांची वाट बघतोय.